नवऱ्याचं झालंय जेवण चालू. या मित्रांनो जेवायला.
आहे. कालच्या शिळ्या पोळ्या खातोय. या मित्रांनो, शिळ्या पोळ्या खायला, आमटी खायला.
वा वा, काय बायकोनं पाठच उठून तुम्हाला काय ताजं बडवून ठेवायचं होतं काय? आ?
बायको करून दमली येवनी.
दमल्यावनी म्हणजे भाऊजानं केलं काय उपकार केलं काय?
अगं खास मायासाठी पोळ्या घेऊन आली करून साहेब.
होय होय.
तू काय करते?
काय नाही करत मी.
जनावर राखते नुसती मला.
होय होय, जनावर राखती. आव ह्यासने उठलं की जनावराचं मेक करू लागायचं, शान काढते नाही तर पेंडी मे ठेवायची चार मसरासने, दूध काढू लागायची, आ चूल पेटवायची, पाणी ठेवायचं.
अगं, तुलाच माहित आहे का?
हा, तुम्हाला माहित नाही मी एवढे दिवस तुम्हीच ठेवत होता की. हा, माणूस काम करायला लागले की ह्यासनी वाटतंय करावं, दुसरं काय.
या 4 दिवसात काम करायला लागली आहे तर किती अगं तू टोमण मारते मला.
ओय, टोमणं मारती या.
आणि इतकी ती मी करत होती ती कुठे गेलं का?
होय होय, मी देवाला जाणार आहे बघा. मी तुम्ही जनावर राखा नाही तिकडे काय करायचं करा, मी तर देवाला जाणार आहे बघा. हां, काल तुमची भाऊ भाऊजाई फिरून आली सिद्धनाथाला जाऊन. आता आता मला चिचणीला जायचंच आहे, कारण गेल्या वर्षी किलती म्हणल्यावर ह्या वर्षी राहून चालत नाही, मला जायचं आहे. राखताय का नाही जनावर जित्राब?
जनावर राखायला काय झालं, राखणारच आहे मग.
मग जाऊ का नको मी?
जागे नको म्हणते तुला.
नको म्हणते का नाही? रात्री अहो फिंदा पाडलं न. रात्री नको म्हणलं. आ मला जायचं म्हणले की कोणाला नको वाटते, का करायचं काय नाही सांगा. नुसतं अवघड झाले.
सांगून कधी जायचं नसतं का?
अचानक जाते ती.
मनान जायचं असतं.
मनानं जायचं असतं.
देवाचं काम आहे.
मग तीच म्हणते व, तुम्ही बी तुम्हाला बी कळलं पाहिजे जरा, दुसरं काय. मला लय म्हणजे लय टेन्शन येत आहे, त्यामुळे मी शांत आहे बघा.
का खरसुंडीला नेलं नाही म्हणून टेन्शन येतंय का?
खरसुंडीचं नाही काय, खरसुंडीचं काय नाही, मी जाऊन आली, पाया पडून आली. तुम्ही बुलेट एकदा सकट नेली नाही पाया पडवायला, काय नारळ फोडायचं.
न्यायचे, न्यायचे. आता बुरड घेऊन आता किती दिवस झालं, 6-7 महिने झालं तरी
पण बुलेट अजून एकदा सकट नेली नाही, ह्याच्यावरनं तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही किती देवाचं हे करता.
अगं, मी 8 वेळा म्हणलं या बुलेट न्यायचे देवाला, पण काय बनलंच नाही.
हा बनन आहे का नाही वा? कामच आहे तुमच्या मागे, तर का करायचं आता? रोजगाराला जात आहे. आव ह्यासनी 7ला जेवाय पाहिजे म्हणते रे. ऊन पडलंय, 8 वाजलेले बघा, 8 सव्वा 8 झालेले. ऊन एवढं जबर लागायला लागले की बोलायचं काम नाही. हे तडकाय लागलं थोबडं उन्हानं, का करायचंय?
सकाळपारी जरा नाश्ता केला ना मग माणसाला बरं वाटतंय, नाहीतर काय नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा नाश्ता करत जावा, शिळा असो पाका असो, वडायचं दाबाटून, कोणाचा विचार करायचा नाही, कोणाची बायकून पोरं.
खात जावा. नाही, कोणाची कोण कोणाचं कोण, ए एकटा जीवन सदाशिव हाय का नाही हो?
जेवायला कधी विचार करायचा नाही, भूक लागली की खायचं.
भूक लागली की ताणायचं.
शिळं असो, ताजा असो, कसं असो.
कसलं का असं खात राहणे.
पोटाचं कळग भरलं नाही, बास झाले.
पोटाचं खळग बरं आहे तेवढं इसरायचं नाही. असंच जाऊ द्या. मी तुम्हाला काय टेन्शन देत नाही, तुम्ही मला देऊ नका. मी जाणार आहे, तुम्ही नाही म्हणला ना तरी मी जाणारच आहे देवाला.
अगं जागी मग.
ना.
पैसे गबा दाबून ठेवला तर कामाचा आता.
होय होय, रुपड्या नाही माझ्यापाशी. आ आणि तुम्हाला इथं हाय गबाळ दाबून ठेवलेलं.
एवढं नटारले म्हणल्यावर गबाळ.
नटारे म्हणजे काय इष्टीनं जायचं काय मी? आ चार चाक आहे की दारात.
अगं गबाळ दाबलेला आता काढ बाहेर.
हा गबाळ दाबलेलं काढ बाहेर. आता आता हा काय डब्यात पुसू पुसू खाताय, डबा फोडून खाताल.
अगं 2 महिन्याचा रोजगार दिला का तुला?
होय 2 महिन्याचा. आव किती 2 महिने आहे, 10 दिवस सकट कंप्लीट कामाला गेली नसेल. का करायचं आहे?
10 दिवसाचं 3000 आलं, काय केलं
कशात 3000?
कामाचं?
तुम्हाला दिलं की भरले तुमचे गळगे.
रोजगार करते रोजगार, बरा आहे का रोजगार?
वय खाल्ले आता 2-2.5 पोळ्या.
गावाला आता मला आता घोटभर पितो की घोटभर.
पावाला आता गोटभर घ्या आता, त्याशिवाय चढायचं नाही. गोटभर घ्यायची लय अशा आहे, गोटभर घ्यायची.
जेवण केले की मला घोटभर लागतो हो, तांब्याभर लागतो, तांब्याभर.
हो हो गोटभर नाही तांब्याभर.
असं आहे का?
शेरड करड मिळवायच्या, ती स्वयंपाक करायचा आहे, लय अवघड आहे देवा.
मी बॅग काम आहे.
कसं व्हायचं माझं सांग.
अगं ही तुझं दररोजच गाणं आहे.
हम्म.
रोज मरे त्याला कोण रडे, अशी तुझी अवस्था झाली आहे.
कोण रडे? हा, मी रोजच बोंबालतीन, रोजच मलाच करावं लागतंय.
रोज मरे त्याला कोण रडे.
असंच आहे. बराबर.
आता तुझं ऐकून ऐकून माझं दोन्ही बी कान बाहेर झाली.
त्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
मी आता टेन्शन घ्यायचं सोडलंय, हसत राहायचं. शिव्या दिल्या तरी मी हसायचं.
हसत राहायचं.
आता काय करायचं, बायकोचा झालाय मानसिक आजार, काय करायचं?
हा, बायको आता काय करते त्यासनी काय माहिती, काय लय अवघड आहे.
बायको एक दिवशी मला खड्ड्यात नेऊन घालणार म्हणजे बरं झालं.
बायको खड्ड्यात घालते का तुम्ही मला खड्ड्यात घालताय?
बायकोला 50,000 साडी घ्यायची, मग बायको खुश होत्या बघा.
होय पण अहो करडाला जी राहील ती माझ्या नावावर टाकणार आहे मी.
ए हे फाकड्याची जनावर, ती फाकड्याची.
ए फाकड्याचं काय नाही माझी जा.
बापूला सुद्धा विचार जनावर कोणाची आहे ती, तर फाकड्याची आहे ती म्हणते.
बापूला काय हो, बापू तुमच्यावरचा. हा त्या दिवशी तात्या कोंड जाते म्हणलं, बापू शेरड्या कोणाची? ए फाकड्याची, ती फाकड्याची म्हणतो. लय ऍक्टिंग मध्ये पोरग बोलतोय ग्वाड झारवर.
बाप तसा बेटा आहे.
बाप तसा बेटा.
असू द्या, मला काय वाटत नाही. पोराला चांगलं वळण शिकवा वाटतं, दुसरं काय वाटायचं आहे मला?
नाही, तुला काय वाटतंय? नवऱ्याला नसू दे फिराय नसलं तर.
नाही नाही, नवऱ्याला का फिरायचं?
पण
नवरा फिराय नको म्हणतोय, नवऱ्याला आयत गिळाय पाहिजे म्हणतो नवरा. नवऱ्याला गाडी सोसत नाही, काय करायचंय?
अगं मग वाटतंय, पण मी पुढे गेलो की इथलं पाक बाजार उठतो या.
बाजार उठाय काय? ए, बाजार उठत नाही. तुम्ही गाडीत जाऊन जावा. ए, मी राहते, जावा तुम्ही देवाला.
अगं माझ्यागत करून दाखव, पाठ थोपाट तुझी.
मी राहते, देवाला जावा. पाठापती मी बी एकटी करून धावती बादरीन. ए, मला का म्हणते ती काय इडी आहे काय मी? लय मला काम येतं हो साहेब, तुम्ही टेन्शन.
भरायला माहित आहे का?
हांडा भरायला
टेंबडा गाजवायला.
लंड घालू लंड.
अजून तुझा कशाच पत्या नाही.
माझा अजून पत्या
कुठं धपाटं केलं नाही, कुठं काय नाही, आणि तू चालली देवाला. अगं देवाला करावं लागतं निवत तर. हा, अशीच बोंबलत बस तू. हा.
बोंबलत बसत नाही आता. आता शरड मिळवते आणि डायरेक्ट वाट धरते आणि घरी जाते आणि घरचं सामान घेऊन स्वयंपाक करतीन, परत देवाला जाते. ही माझं हाय, कळलं का? हो, मला माहिती आहे काय काय कसं कसं करायचं आहे ते. आव, इथली माणसं गेली देवाला.
जाऊ दे.
देवाला गेली. ताय चला म्हणते ते. मी म्हणलं चला चला.
अगं जायच नाही मी.
काय त्यांच्यात जाऊन चालतं काय मी? आ, माझे मला जायला आहे की.
मित्रांनो, मी तुम्हाला हे एक सांगतो, ही माझी बायको देवाला चाललेली आहे, इतकी नादवली आहे, चैतात नादवली सारखी नादवली आहे. पण असू द्या, तिचा अर्धच तोंड दिसतंय, अर्ध गेलं गायब.
गायब काय दिसतंय ना उगा.
हा.
मला अख्खी मित्रांनी बघितले हा.
मित्रांनो, चिचणीला जायची आहे. कोण कोण गाठ पडणार आहे तरी चिचणीमध्ये या, मस्तपैकी माझ्यासोबत फोटो काढा. कारण का तिथनंच कॅमेरा जरा मी इथं आहे बघा लोटीवाडीत, आणि कॅमेरा धरून फोटो काढा, आपण सेल्फी काढू.
होय होय. आणि मित्रांनो, मी येणार आहे बरं का, तर कुणा कुणाला भेटायचं आहे हे सांगा कमेंट मध्ये.
झाला दर्शन.
आणि भांडणं घरोघरी मातीच्या चुली असतात, त्यामुळे भांडणं असते ती. एवढं काय टेन्शन घेऊ नका.
नाही, नाही.
आपण रील स्टार म्हणून फोटो काढू.
मेंदू पागल झाला.
हा.
बस सोड जनावर.
ए, मी जनावर सोडत नाही. मी चालली देवाला आता, डायरेक्ट वाट धरेल तिकडे देवाला जाईल.
नेतच नाही.
मी जाणार आहे देवाला आता.